असा विचार केला तर संतांच्या जीवनामध्ये स्वप्नातही दुःख नाही. स्वप्नामध्ये सुद्धा तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनात दुःख नाही. लक्षात ठेवा, तुकोबारायांचं एक व्यावहारिक जीवन, एक व्यावहारिक परिस्थिती आपण एका बाजूला पाहिली तर तुकाराम महाराजांच्या जीवनात काय चांगलं होतं, काय चांगलं होतं मला सांगा. थोडा विचार करा. त्यांचं चरित्र तुम्ही ऐकलंय. दुष्काळ याटिले द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्न अन्न करिता मेली. तर चांगली गोष्ट आहे ही. एक अन्न अन्न करत असताना आपल्या समोर आपली पत्नी मरावी, चांगली गोष्ट आहे का? दुष्काळ पडावा आणि आपल्या जवळ असणारं सगळं द्रव्य तुकाराम महाराजांनी वाटून टाकलं समाजाला, आणि मग मान मान्यता जी काही होती ती सगळी गेली. द्रव्य नेला मान, द्रव्य गेला, मान गेला. चांगली गोष्ट आहे का ही? आपल्या दृष्टीने आपण विचार केला तर हे याला कोणी चांगलं मानणार नाही. की दारिद्र्याचं जीवन आहे. पण इथं महाराजांनी एक शब्द सोडलाय बघा, सदैव. याचे दोन अर्थ होतात. सदैव म्हणजे नेहमी, आम्ही नेहमी सुडके, सदैव सुडके असा एक अर्थ. आणि व्याकरणाच्या अंगाने अर्थ केला तर दैवेन सहवर्तते इति सदैव, म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत, दैवानं युक्त आहोत. सह अस्मिन या अर्थामध्ये प्रादी तत्पुरुष समास होत असतो. याचा अर्थ आहे दैवेन सह वर्तते, दैव आहे आमच्या जवळ, आम्ही दैववान अशा प्रकारचे आहोत, भाग्यवान आहोत, असा एक शब्द महाराजांनी सोडलाय त्या ठिकाणी. पण व्यावहारिक अंगाने पाहिलं तर काहीच जवळ नाही, आणि पारमार्थिक क्षेत्रामधून पाहिलं तर महाराजांकडे काहीच कमी नाही. परमार्थात विवेक पाहिजे, महाराजांकडे विवेक आहे. बैसता संतांचे संगती, कळो आले कमळापती आपुले, कोणी चलवती निश्चय चित्ती. महाराजांकडे विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा वैराग्य. परमार्थात तत्वज्ञान झालं पाहिजे. मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता, आहे ठाऊका सभाग्य संता, नाही तुझा अनेक मागता गा. तत्वज्ञानाची प्राप्ती सुद्धा तुकाराम महाराजांना झालेली आहे. सगुणाचा साक्षात्कार, निर्गुणाचाही साक्षात्कार आहे. परमार्थामध्ये योगाची अनुभूती सुद्धा एक मानली जाते. तुकोबाराय म्हणतात ती सुद्धा आमच्याकडे आहे. अनुहती गुंतला नेणे बाह्य रंग, वृत्ती येता मग बळ लागे. सगळं परमार्थातलं जे काही ऐश्वर असतं ते सगळं ऐश्वर तुकाराम महाराजांकडे आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात व्यावहारिक प्रतिकूलता आमच्या जीवनात कितीही आली तर त्या प्रतिकूलतेला सुद्धा अनुकूलतेमध्ये परिवर्तित कसं करायचं याचं सामर्थ्य आमच्याकडे आहे. विठाल म्हणजे व्यवहारामध्ये.
कितीही मोठं संकट आलं, दुःख आलं तरी त्याचा परिणाम आपल्या मनावर होऊ द्यायचा, आपल्या मनावर त्याचा परिणाम होऊ द्यायचा नाही. ही जी साम्य स्थिती आहे, ही साम्य स्थिती तुकाराम महाराजांकडे आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हणावं, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे क्रीडा केली. दिवाळ निघाल्याच्या नंतर बरं झालं असं म्हणणारा या जगाच्या पाठीवर एकच महात्मा झाला, ते म्हणजे तुकाराम महाराज. दिवाळ निघालं, बरं झालं, द्रव्य गेला, मान गेला, सगळं झालं, व्यवहारातलं सगळं गेलं, ऐश्वर, तुकोबाराय म्हणतात बरं झालं. बरे झाले तेव्हा बाईला कर्कशा. हो, बायको चांगली मिळावी म्हणून आपण किती इकडं तिकडं शोधाशोध करतो. तुकाराम महाराज म्हणतात माझी बायको कर्कश आहे आणि तिला बरं झालं म्हणण्याचं सामर्थ्य तुकाराम महाराजांमध्ये. बरं झालं ही बायको माझी कर्कश आहे, अनुतापे तुझे राहिले चिंतन, तिला सोडून डोंगरावर जातो आहे. लक्षात ठेवा, ते सामर्थ्य परमार्थाचं आहे. ते साम्य स्थिती वैराग्याची आहे, विवेकाची आहे, तत्वज्ञानाची आहे, ही भक्तीची साम्य स्थिती आहे. आणि हे सगळं सामर्थ्य तुकाराम महाराजांकडे असल्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात भाग गेला शिण गेला अवघा झाला आनंद. आमच्या जीवनात फक्त आणि फक्त आनंद आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग, आनंदाचे आनंदाचे अंग, आनंदाचे काय सांगू भारी काहीची पाही.